आणि त्याचबरोबर आपले सर्वांनी स्टेजवरती यायचं आहे कमलेश काकड त्यांनी सुद्धा स्टेज वरती यायचं आहे सर्व युट्यूब कलाकार आहेत त्यांच्या सोबत आलेले मंडळी त्यांनी सुद्धा स्टेज या, वरती यायचं आहे मी काचरे परिवाराची सदस्यांना विनंती करेन की आपले लाडके किरण दादा वरठा यांचं शाल आणि फुल देऊन सत्कार करायचा आहे कमलाकर दादा काचरे थोडा पुढे हा हा किरण वठा यांचा, यांचा शाल देऊन आणि गुलाबकुल्प देऊन स्वागत करायचं आहे त्याचबरोबर प्रकाश पडवले यांचा सुद्धा शाल देऊन सत्कार करायचा आहे प्रकाश पडवले विषुदा गुहे